Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
महसूल सप्ताह अंतर्गत रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यासाठी पुनवत या गावी खवरेवाडी पाणंद या ठिकाणी शिराळा तहसीलदार माननीय श्यामला खोत पाटील, सागाव मंडल अधिकारी लीना पाटील, सरपंच नाना शेळके, पोलीस पाटील बाबासो वरेकर, डॉक्टर अनिल खोत, बाबासो गायकवाड, सहदेव खोत, ग्राम महसूल अधिकारी राहुल काळे, सुनील जावीर, सुनीता पाटील, धनश्री पाटील, भावना खंडागळे, महसूल सेवक बाबूराव काळे, दीपक जाधव, किरण फातले, उत्तम पाटील, ओंकार चव्हाण, विलास मोहिते, नंदू दाभाडे, राजाभाऊ देसाई तसेच पुनवत खवरेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. सदर मोहिमेमध्ये खवरेवाडी पाणंद या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण केले.